नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण karagruh bharti 2024 याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, कारागृह विभागाची पहिली रिस्पॉन्सिबिलिटी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे आणि ही रिस्पॉन्सिबिलिटी बरेचसे विद्यार्थ्यांनी चेक पण केलेली आहे. दुसरी जी रिस्पॉन्सिबिलिटी आहे ते अजून जाहीर व्हायची आहे. ही रिस्पॉन्सिबिलिटी 20 मे नंतर जाहीर होण्याची शक्यता आहे. त्याबाबतची माहिती आली की त्या व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. तर आता जर तुम्ही वरिष्ठ लिपिक आणि कनिष्ठ लिपिक तर या दोन पदासाठी एक्झाम दिलेली असेल तर यामध्ये कोणत्या पदासाठी किती विद्यार्थ्यांनी अर्ज भरलेले आहे हे संपूर्ण कॅटेगरीनुसार जाहीर करण्यात आलेलं आहे. तर आता आपण पाहणार आहोत वरिष्ठ लिपिक आणि कनिष्ठ लिपिकमध्ये कास्टनुसार एकूण आलेल्या अर्जाची संख्या. तर बघा मित्रांनो, लिपिकच्या एकूण जागा होते 125 आणि सिनियर क्लर्क वरिष्ठ लिपिकच्या जागा होत्या 31. ठीक आहे. तर लिपिकसाठी अर्ज आलेले आहे 49,599. लक्षात ठेवायचं, 49,599 अर्ज हे लिपिकसाठी आलेली आहे आणि वरिष्ठ लिपिकसाठी आलेली आहे 10,303. तर लिपिकचे अर्ज संख्या बघा कास्टनुसार EWS 4279, NTB 1699, NTC 1985, NTD 1517, OBC 13,842, open 6533, SBC 1285, SC 13,181, ST 3602 आणि VJA 1676 अर्ज या ठिकाणी आलेले आहे. आणि वरिष्ठ लिपिकसाठी EWS 856, NTB 339, NTC 622, NTD 262, OBC 2741, open 2783, SBC 116, SC 1613, ST 536 आणि VJA 435. तर मित्रांनो, संपूर्ण जी माहिती आहे ही माहितीच्या अधिकाराद्वारे प्राप्त करण्यात आलेली आहे. तुम्ही या ठिकाणी सविस्तर पाहू शकता. 1 एप्रिल 2024 रोजी केलेल्या अर्जाच्या अनुषंगाने मागणी केलेली माहिती खालीलप्रमाणे आहे. ठीक आहे. तर क्लर्कसाठी 125 जागा होते आणि 125 जागेसाठी 50,000च्या जवळपास अर्ज या ठिकाणी आलेले आहे आणि वरिष्ठ लिपिकसाठी 10,303 अर्ज या ठिकाणी आलेले आहे. ठीक आहे मित्रांनो, जर तुम्ही वरिष्ठ लिपिक आणि कनिष्ठ लिपिकसाठी अर्ज भरलेला असेल तर या ठिकाणी कॅटेगरीनुसार आलेल्या अर्जाची संख्या दर्शवलेली आहे. तर याचा जो अंतिम निकाल आहे सेकंड रिस्पॉन्स शीट जाहीर झाल्यानंतरच लागणार आहे. जेव्हा सेकंड रिस्पॉन्स शीट जाहीर होणार त्याच्या 15 दिवसानंतर तुमची गुणवत्ता यादी पण या ठिकाणी जाहीर केल्या जाणार आहे. तर या भरतीबाबत आणखी अपडेट आला त्या व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवलाच. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.